श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. महिला दिनानिमित्त मी स्वतःमध्ये काहीतरी बदल घडून आणायचा असं सांगितलं होतं तुम्हाला, त्यामुळे मी लवकर उठून लवकरच सेवाच करणार आहेत माझ्या. आणि त्यानंतरचे दुपारनंतर वेळ जो मिळेल तुम्ही माझ्यासाठी थोडा काढेन असं सांगितलं होतं, त्यामुळेच मी आज लवकर उठली आहे आणि आज मी माझ्या सर्व सेवाही करणार आहेत. दिवसभरामधल्या ज्या काही मी थोड्या थोड्या करत होती त्या म्हटलं एकदमच एकाच बैठकीत सर्व सेवा करून घ्यायच्या म्हणून श्री श्रीपाद वल्लभ चरित्रामृताचा एक अध्याय वाचला. आणि कोणतीही सेवा सुरू करायच्या आधी तुम्हाला सर्वांना सेवेकरांना माहितीच आहे की सेवा सुरू करायच्या आधी आपण स्वामी स्तवन वाचतो, त्यानंतर स्वामींचं जप करतो, नामस्मरण करतो आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करतो. तर मग ते करून मी पुन्हा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा एक अध्याय वाचला, त्यानंतर स्वामी चरित्राचे 7 अध्याय वाचले, त्यानंतर वारानुसारच्या सेवा आहेत त्या केल्या. इथं प्रत्येक सेवेच्या पुस्तकामध्ये वारानुसार सेवा दिलेल्या आहेत त्या मी केल्या, पण त्यामधली श्री रुद्रची सेवा आहे ती काही करू शकली नाही, कारण त्याला खूप टाईम लागतो, ते काही केलं नाही. पण बाकीच्या ज्या सेवा आहेत त्या केल्या, म्हणजे गणपती अथर्वशीर्ष, शिवकवच स्तोत्र, शिवमहिम स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, श्री रुद्र गायत्री मंत्र 11 वेळा, श्री संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, श्री महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, श्री सुक्त, शिवनामावली, शिवप्रार्थना, तसंच स्वामींचा जप तर आपण करतोच. तर ह्या सेवा सोमवारच्या आहेत त्या मी केल्या. त्यानंतर सोमवारी एकादशी होती, त्यामुळे माझा उपवास होता आणि आहोंसाठी आणि आरूसाठी मी पोह्यांचा नाश्ता केला. नंतर थोडं लोणी काढलं आणि तूप कडवायला ठेवलं. आरूसुद्धा शाळेतून आली, म्हटलं आधी तिला झोपवावं आणि मग राहिलेली कामं करावी. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की स्वामी प्रकट दिन येत आहे आणि त्यामुळे आपल्याला सेवा करायची आहेत. मी सुद्धा सेवा करणार आहे, पण माझी इच्छा आहे की यावेळी गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करावं. त्यामुळे म्हटलं आता गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं ना तर मग मला घर स्वच्छ करायला आवडतं, म्हणजे घर स्वच्छ असलं की मनही प्रसन्न राहतं. त्यामुळे मी घराकडे सुद्धा लक्ष देते सातत्याने, घर आपलं व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून. म्हणून आज थोडं अंथरूण धुवायला काढलं, सकाळी थोडे अंथरूण धुतलं आणि नंतर आरू झोपल्यानंतर थोडं राहिले होते पडदे वगैरे धुवायची, तर ते सुद्धा धुवून घेतले. हे धुतलेले सुकले, ऊन एवढं आहे की लगेचच सुकून जातात. वरचं झाल्यानंतर खाली जाऊन खालचं लोटून आली आणि लोटून आल्यानंतर फ्रेश झाले आणि त्यानंतर आहोंनाही भूक लागली होती, मग ते नुसते डाळ भात खाणार होते, मग त्यांच्यासाठी डाळ भात बनवला आणि ते जेवून खाली गेले आरूला घेऊन, आरूलाही भात चारला.
आणि म्हटलं हे कपडे सुकलेले तसेच ठेवले होते, घडी करायचे होते, म्हणून म्हटलं आता हे घडी करून ठेवावं. माझा उपवास होता म्हणून मी काही जेवणारच नव्हती. एकादस असल्यामुळे मी दुसऱ्या दिवशीच उपवास सोडणार होती. त्यामुळे म्हटलं आता हे घर नीट आवरावं, घर व्यवस्थित करून ठेवावं, कपड्यांच्या घड्या घालावी. आणि माझी कालभैरवाष्टकमची सेवा राहिली आहे आणि ती सेवा मी रोज संध्याकाळीच करते. त्यामुळे म्हटलं आता हे घर आवरून सेवेला बसावं. आरू आणि आहोसुद्धा खाली गेले, ते येऊसपर्यंत सेवा करून घ्यावी म्हणून आता सेवेला बसते. कालभैरव अष्टकम मी रोज रात्री संध्याकाळी पठण करते आणि मी रोज 11 वेळा पठण करते. कालभैरव अष्टकम 11 वेळा पठण करायला मला कमीत कमी 15 ते 16 मिनटं लागतात. 16 मिनटामध्ये वाचून सर्व होतं.
ॐ देवराजसेव्यमान पावनाक्षी पंकजं व्यालयज्ञसूत्रीं शेखरं कृपाकरं नारदी योगी रुंदती दिगंबरं काशिकापुरादिनाथं कालभैरव भजे. भानुकोटि भास्वर भावातीतारक परं नीलकण्ठमिस्थितार्थतायक त्रिलोचनं कालकालमुञ्च शामक्षशुल्मक्षरं काशिकापुरादिनाथं कालभैरव भजे. शूलकण्ठपाशतण्डपाणिमादिकारं श्यामकायं दिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रप्रभुविचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथं कालभैरव भजे.
त्यानंतर आज सोमवार असल्यामुळे सोमवारी गावामध्ये बाजार असतो आणि सासूबाईंनी येताना भाजी घेऊन आले होते. संध्याकाळच्या त्या जातात भाजीला, मग भाजी घेऊन आले ते. म्हटलं आता भाजी नीट करून ठेवावं. आहो तर जेवलेत, मी तर जेवणार नाही, म्हटलं उद्याच्याला भाजी लागेल. म्हटलं आज सर्व भाजी नीट करून ठेवते, म्हणजे सकाळी उठलं की सेवा करून झालं की लगेच भाजी बनवायला घेता येईल, म्हणून मी आता सर्व भाजी नीट करून ठेवते. शेपू, कोथिंबीर आणि गवार आहे, म्हटलं ते नीट करून ठेवते, म्हणजे सकाळी उठले की लगेच फोडणी वगैरे देता येईल, म्हणून ह्या भाज्या आता मी नीट करून ठेवते. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी स्वतःला वेळ देणार आहे, पण मी आता साफसफाई काढल्यामुळे, कपडे अंथरूण वगैरे धुवायला काढल्यामुळे मला काही वेळ मिळाला नाही. पण मी स्वतःशीच ठरवलं आहे की मी स्वतःसाठी वेळ देणार आहे. तर तुम्हीसुद्धा आवर्जून महिलांना स्वतःसाठी वेळ काढा. मी ठरवलं आहे म्हणजे आज 1-2 दिवसात माझी साफसफाई होईल आणि त्यानंतर मी स्वतःला वेळ देणार आहे. तुम्हीसुद्धा द्या. भाजी नीट करून झाकूनसुद्धा ठेवले. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया.